भिवंडी शहरात गणेशोत्सव मंडळासाठी पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्याकडून आयोजित कार्यक्रमात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा पारितोषिक वितरण समारंभ नुकताच भिवंडीतील ओसवाल कॉलेज ऑडिटोरियम हॉल, अंजूर फाटा येथे पार पडला. अप्पर पोलीस आयुक्त विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त शशिकांत बोराटे, सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. या स्पर्धेत बाळगोपाळ मित्र मंडळ व स्वामी समर्थ मंडळ यांनी द्वितीय क्रमांक पटकावला, तर धामणकर नाका मित्र मंडळाने पहिला मान पटकावला आहे.
हजार सालच्या गणपती उत्सवाच्या बक्षीस वितरण समारंभ आज आपण आयोजित केला होता. यात ज्या मंडळांनी चांगली कामगिरी केलेली आहे, समाज उपयोगी उपक्रम हाती घेतलेले आहे, विधायक काम केलेले आहे, पर्यावरणपूरक ज्यांनी उपक्रम घेतलेले आहेत, अशा सर्वांचा आपण इथं सन्मान आणि सत्कार केलेला आहे. तसेच मागच्या वर्षी गणपती विसर्जना दिवशी जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता, त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही पोलिसांनी यावर्षी जास्तीची तयारी केलेली आहे. या प्रतिबंधक कारवाई करण्यात येईल. त्यानंतर आपल्याला सर्वांना माहीतच आहे की यावर्षी भिवंडी शहरामध्ये सीसीटीव्हीचा शासनातर्फे उपक्रम राबविण्यात येत आहे आणि जवळपास सोळाशे कॅमेरे आपण या शहरात बसवत आहोत आणि त्यातले बहुतांश कॅमेरे आता सुरू पण झालेले आहेत आणि येत्या काही दिवसात संपूर्ण यंत्रणा कार्यान्वित होईल. यात ए आयचा सुद्धा आपण वापर केलेला आहे, जेणेकरून वाहनांचे नंबर प्लेट किंवा व्यक्तींचे चेहरे हे पण याच्या संदर्भात आपण त्यात माहिती टाकली तर त्याचे आपल्याला अलर्ट्स येतील. तसेच कुठे कुठलीही घटना घडली तर त्याचा शोध लावण्याकामी या सीसीटीव्हीचा निश्चितच वापर होईल. तर हे सीसीटीव्ही यंत्रणा ही शहरातला एक पोलिसांच्या विकासातला एक महत्त्वाचा टप्पा आहे. त्यानंतर बंदोबस्ताचे सुद्धा आपण नियोजन केलेले आहे आणि माझे सर्व भिवंडीकरांना आव्हान आहे की आपला जो गणपती उत्सव आणि येणारे आता जो फेस्टिवल सीझनच आहे, त्यानंतर नवरात्र, दिवाळी, दसरा हे सर्व सण उत्सव शांततेत पार पडण्याकामी पोलिसांना सहकार्य करावं. पोलिसांनी ज्या काय सूचना दिलेल्या आहेत त्याचे पालन करावं. धन्यवाद.
गणेश मंडळाने देखील काही सूचना या ठिकाणी केल्या, त्यांचा पाठपुरावा देखील करणार.
गणेश मंडळांची वेगळी मीटिंग अ, झालेली आहे. त्याच्यात सर्व सविस्तर सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी काय काय करावे, काय नाही करावे या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत.